उन्हाळ्याची चाहूल लागताच आपण वेगवेगळे पदार्थ करायला लागतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कुरडया, पापड्या, उपवासाच्या पापड्या किंवा तांदळाच्या असं वेगवेगळ्या प्रकारे आपण करत असतो. त्याच्यामध्ये लोणची देखील आपण वेगवेगळ्या प्रकारची घालत असतो. चला म्हटलं आज मस्त असं लिंबू लोणचे घालूयात. अतिशय झटपट तयार होतं, इन्स्टंट लिंबू लोणचे आहे. तुम्ही हे लिंबू लोणचे बनवल्या बनवल्या लगेच खाऊ शकता, पण हे थोडंसं 10-15 दिवस मुरलं तर अजून चवीला भारी लागतं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पुढच्या महिन्यात महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीला तुम्ही हे उपवासाचे लोणचे खाऊ शकता आणि तुम्हाला हे नक्कीच आवडेल. अगदी इन्स्टंट होणारे लिंबू लोणचे आहे. चला तर मग लोणचे पाहूयात. इथे साधारण अर्धा किलो आपण लिंब घेतलेली आहेत. आवडीप्रमाणे लिंबू तुम्ही लहान किंवा मोठे घेऊ शकता. आता हे आपल्याला कच्चे घ्यायचे नाही आहेत किंवा डागाळलेले असे आपल्याला वापरायचे नाही आहेत. लिंबू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नको. आता अशा प्रकारे आपण एक एक लिंबू घेणार आहोत आणि ते चिरून घेणार आहोत. त्याच्यामधल्या बिया आहेत आपण त्या काढून घेणार आहोत. बिया जर काढल्या नाही तर याला कडवटसर अशी टेस्ट येते, म्हणून याच्यातल्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत. आवडीप्रमाणे तुम्ही लहान किंवा मोठे लिंबू घेऊ शकता. फोडी देखील आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. जास्त मोठे लिंबू असतील तर एका लिंबाच्या आपण साधारण 8 फोडी नॉर्मली करत असतो, पण तुम्हाला 10 ते 12 करायच्या असेल तरी देखील करू शकता, किंवा याच्या फक्त 8 फोडी केल्या, 4 फोडी केल्या तरी देखील चालतील. अशा प्रकारे आपण लिंबू कट करून त्याच्यामधल्या बिया आपण काढून घेणार आहोत. याच्यामध्ये एक प्रिकॉशन घ्यायची आहे, पाण्याचा हात याच्यामध्ये अजिबात वापरायचा नाही आहे. आता जे चिरून ठेवलेली लिंबाच्या फोडी आहेत ते एका बाजूला आहेत आणि ज्या बिया आपण काढलेल्या आहेत त्या दुसऱ्या बाजूला आहेत. साधारण 5 लिंब आपण बाजूला काढून ठेवलेली आहे. त्याचं काय करणार आहे आपण पाहणार आहोत. आता लिंबाच्या बिया एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि या फोडी ज्या चिरून घेतलेल्या आहेत आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि जे लिंब आपण घेतलेली आहेत 5 लिंब, त्याचा रस काढून घेणार आहोत. त्या रसाचा वापर आपण करणार आहोत. या लिंबाच्या फोडी आपण पाहू शकता, छोट्या छोट्या एका वेळी संपेल एवढीच आपण लिंबाची फोड केलेली आहे. अशा प्रकारे आता सर्व लिंब एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. 2 कुकरचे डबे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ही लिंबाच्या फोडी आपण अर्ध्या अर्ध्या घालणार आहोत. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल कुकरचं, एका वेळी घातल्या तरी देखील चालतील. एखाद्या पातेल्यामध्ये वगैरे मोठा कुकर असेल त्याच्यामध्ये घालून ठेवल्या शिजवायला तरी चालतील. आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे गूळ पाहू शकता, साधारण 0.75 किलो आपण गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे.
इथं लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, 5 लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, 3 चमचे आपण मीठ वापरणार आहोत आणि बेडगी मिरची पावडर इथे वापरणार आहोत. बेडगी मिरची पावडर ही तिखटाला जास्त नसते, तुम्ही जर घरचं तिखट वापरणार असाल तर अगदी थोडंसं वापरा. आता 2 जे डबे आपण कुकरचे त्याच्यामध्ये लिंबाच्या फोडी घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अर्ध अर्ध साहित्य आपण घालणार आहोत. 1 चमचा या डब्यामध्ये घातलेला आहे आणि दुसरा चमचा आपण तिखटाचा दुसऱ्या डब्यामध्ये. गूळ देखील आपण थोडा थोडा याच्यामध्ये वापरणार आहोत. 0.75 किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो वापरणार आहोत. गरज लागली तर आपण पावशेर परत वापरणार आहोत. अशा प्रकारे सर्व साहित्य डब्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान असं आपण हलवून न घेता असंच एकावर एक डबे ठेवायचे आहेत आणि कुकरमध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण 6 ते 7 शिट्ट्या आपण याच्या करून घेणार आहोत. शिट्ट्या आपल्याला हाय फ्लेमवरती करायचा आहे. अशा प्रकारे याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून आपण हे कुकर थंड करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याच्यातल्या लिंबाच्या फोडी बाजूला काढून अशा प्रकारे जे पाणी त्याच्यामध्ये झालेलं आहे ते आपण सुरुवातीला उकळायला ठेवलेलं आहे. हे थोडंसं आपण आटवून घेणार आहोत. आटवून घेतल्यानंतर आपण ज्या लिंबाच्या फोडी त्याच्यामधून काढलेल्या आहेत त्या आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता या लिंबाच्या फोडी आपण बाजूला केल्या होत्या. ज्यावेळी कुकरमध्ये शिजायला घालतो या लिंबाच्या फोडी किंवा गूळ घालतो आपण, त्याचं पाणी सुटतं त्याला आणि त्याच्यामुळे हे जास्त लिक्विडी होतं. तर आधी आपण याच्यातलं पाणी थोडंसं आटवून घेणार आहोत. लिंबाच्या फोडी थोड्याशा बाजूला ठेवल्या होत्या, थोडंसं पाणी आटलेलं आहे आणि आता लिंबाच्या फोडी त्याच्यामध्ये घातलेल्या आहे. आपण पाहू शकता एकच नंबर रंग येतो. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर देखील याच्यामध्ये करू शकता, पण ज्यांना साखर खायची नाही आहे त्यांनी गुळाचा वापर करू शकतात आणि आपल्या आरोग्याला देखील गूळ चांगला आहे असं म्हणतात. साखरेपेक्षा गूळ बरा आहे असं म्हणतात, त्याच्यामुळे बरेच लोक गूळ वापरतात. तर आपण पाहू शकता मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे. अगदी झटपट होतं, अर्धा ते पाऊण तासामध्ये आपलं हे लोणचं खायला तयार होतं. हे थोडंसं थंड झालं की लगेच खायला घेऊ शकता. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे लोणचं प्रचंड आवडेल. घरात लहान मुलं जर लोणचं खाणार असतील तर तिखट मापातच टाकलेलं बरं. आणि आपण पाहू शकता एक तारी पाक झालेला आहे आणि आपलं लोणचं हे मस्त तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर मग तुम्ही जॅमसारखं वापरायचं असेल लोणचं तर थोडंसं लिक्विडी, थोडंसं एक तार होण्याच्या आधी तुम्ही हे गॅस बंद करू शकता. आत्ता जरी असं लोणचं दिसत असेल तरी देखील हे थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे, त्या अंदाजाने तुम्ही गॅस इथे बंद करू शकता. अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त असं भन्नाट चटकदार मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे. तर हे लोणचं तुम्ही नक्की करून पहा. महाशिवरात्रीचे उपवास आलेले आहे तर त्या उपवासासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी लोणचं चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं, त्याच्यासाठी हे लोणचं इन्स्टंट खूप छान लागतं, मुरायला अजिबात वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपलं मस्त लिंबू लोणचं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये बाकीचे मसाले तुम्ही घालू शकता, गरम मसाले देखील वापरू शकता.
पण हे आपण उपवासासाठी वापरणार आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड केलेल्या नाही आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. अगदी 4 लिंबाचं जरी लोणचं तुम्ही घातलं तरी पण सर्वांना प्रचंड आवडेल. एकदा नक्की करून पहा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. लहान मुलांना जर तुम्ही रोल करून दिला तर मुलं अगदी आनंदाने खातील. लहान मुलांना फक्त लिंबू लोणचं द्यायचं असेल तर हे जॅमसारखं तुम्ही देऊ शकता. फक्त याच्यामध्ये जे तिखट घातलेलं आहे ते तिखट तुम्ही थोडंसं कमी वापरा. मुलं अगदी आनंदाने हे लोणचं किंवा जॅम खातील. चला तर मग आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.